नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सगळ्यांचं स्वादस्वाद किचन या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण ना अगदी मस्त चमचमीत मस्तपैकी रेसिपी बघतोय. चला तर मग अशा वेगळ्या आणि भन्नाट रेसिपीला सुरुवात करूयात. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघून व्हिडिओला एक नक्की लाईक देखील करा.
तर त्यासाठी आज आपण चिरमुऱ्यांपासून ही मस्तपैकी भन्नाट रेसिपी बनवतो. तर त्यासाठी आज आपण जे चिरमुरे वापरलेत हे शिल्लक किंवा मऊ असतील तरी देखील चालू शकतील. तर सुरुवातीला इथं बघा आता आपण हे वाटीने चिरमुरे घेतोय. तर मी 2 वाटी इतके हे चिरमुरे घेतलेत. बऱ्याच वेळा चिरमुरे आपल्या घरी शिल्लक असतात, ते मऊ देखील पडतात. अशा वेळी काय करायचं तर बऱ्याच वेळी प्रश्न पडतो. त्यापासून अशी नाश्त्याची आगळी वेगळी रेसिपी नक्कीच बनवू शकता. 2 वाटी चिरमुरे घेतल्यानंतर तर आपण हे स्वच्छ पाण्याने 2 वेळा धुवून घेणार आहोत. आता चिरमुऱ्यावरती जी काही माती वगैरे असते त्यामुळे ती पाण्यामुळे धुतल्यामुळे तीही निघून जाते आणि त्याबरोबर आपले चिरमुरे देखील थोडे मऊ पडतात. आता बघा चिरमुरे सगळे मी पाण्यामध्ये मिक्स करून घेतले आणि जे काही एक्स्ट्राचं पाणी आहे ते आपण पाणी साईडला करून घेणार आहोत. चिरमुऱ्यातलं पाणी साईडला करताना थोडंसं चिरमुरे थोडंसं पिळून घ्यायचं, जेणेकरून जे काही एक्स्ट्राचं पाणी असेल तर ते पण निघून जाईल. आता चिरमुरे बघा अगदी छानपैकी असे मऊ पडलेले आहेत. तर आता आपण ज्या वाटीने चिरमुरे घेतले तर त्याच वाटीने इथं बघा मी 1 वाटी इतका हा रवा घेतलाय. हा रवा बारीक जाड तुम्ही कसाही घेऊ शकता, फक्त हा रवा कच्चा घ्यायचा. त्याच वाटीनं बघा आता मी अर्धी वाटी इतकं दही घातलं आणि अर्धी वाटी पाणी घातलं. आता हे सुरुवातीला चांगलंसं मिक्स करून घेऊयात. चिरमुरे आपण भिजवून घेतले होते, दही वापरले, त्यामुळे थोड्या प्रमाणात मॉइश्चर असतं, त्यामुळे एकदमच एकावेळी पाणी न घालता आपण लागेल असं पाणी ह्यामध्ये वापरणार आहोत. तर अशा पद्धतीने बघा मी हे सगळं चांगलंसं मिक्स करून घेते. बऱ्याच मुलांना चिरमुऱ्यापासून भेल वगैरे बनवली पण आवडते, पण आजची रेसिपी तशीच युनिक आणि वेगळी असल्यामुळे ना जेव्हा तुम्ही ही रेसिपी मुलांना बनवून द्याल तेव्हा मुलांना किंवा मोठ्यांना कुणाला कळणार पण नाही, इतकी मस्त आणि छान रेसिपी होते. त्यामुळं हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघून नक्की एकदा ही रेसिपी ट्राय पण करून बघा. तर आता इथं बघा हे सगळं थोडंसं मिक्स झालंय, थोडंसं घट्टसर वाटतंय, त्यामुळे मी आणखीन थोडंसं पाणी घालते, कारण रवा वापरलाय. रवा जेव्हा भिजतो ना तेव्हा तो बऱ्यापैकी पाणी ओढून घेतो आणि जर पाणी कमी पडलं तर रवा जो आहे तो थोडासा कच्चा किंवा कचकचीत राहण्याची शक्यता असते. त्यामुळे पुन्हा थोडंसं पाणी घालून हे थोडंसं असं मध्यम कन्सिस्टन्सीमध्ये येईल असं हे बॅटर तयार करून घेणार आहोत. तुम्ही जर काही चिरमुऱ्यांपासून वेगळं बनवत असाल तर ते देखील मला नक्की कमेंटमधून सांगा. हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून बघताय हे पण मला कमेंट करून सांगा. आता बघा हे सगळं मिक्स केल्यानंतर झाकण ठेवून आपण 10 मिनिटं वाट पाहूयात. 10 मिनिटांनंतर बघा मी झाकण काढून घेतले. रवा जो आहे ना तो पाणी ओढून घेतो आणि 10 मिनिटांमध्ये तो अगदी परफेक्ट असा भिजला जातो. तर बघू शकताय अगदी परफेक्ट असा हा रवा फुलला गेलेला आहे. तर अशा पद्धतीनं हा जो रवा आहे तो भिजला गेल्यानंतर आता आपण हे जे बॅटर घेतलेलं आहे ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण काढून घेणार आहोत.
सुरुवातीला जर आपण एकदमच जास्त पाणी घालू ना, तर जेव्हा आपण हे मिक्सरला वाटतो ना तेव्हा ते बारीक वाटलं जात नाही, त्यामुळे मी अगदी थोडंसं पाणी घातलं होतं. आता वाटताना आपल्याला लागेल असं पाणी घालून आपण ज्या पद्धतीनं डोसाला बॅटर करतो ना, तर अगदी त्याच पद्धतीने हे बारीक असं करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकताय जे चिरमुरे आपण वापरले होते ते पण अगदी छानपैकी असे बारीक झाले. तर आता हे सगळं मिश्रण आपण मगाशी चिरमुरे ज्या भांड्यामध्ये भिजवले होते तर मी त्याच भांड्यामध्ये काढून घेते. तर अगदी परफेक्ट असं हे बॅटर बघा तयार झालेलं आहे. दिसतानाच ते आपल्याला अगदी डोसा बॅटरसारखं वाटतंय, त्यामुळे तुम्ही अगदी आयत्या वेळी पण ही रेसिपी नक्कीच बनवू शकता, अगदी परफेक्ट होते. आता थोडंसं घट्टसर वाटतंय म्हणून मी अगदी थोडंसं त्याच्यामध्ये पाणी घालून थोडं सैलसर म्हणजे डोसासारखं हे बॅटर करून घेते. जर आपण हे बॅटर फारच घट्ट ठेवू ना, तर जेव्हा डोसा आपण पसरवतो ना तेव्हा तो पसरत नाही, त्यामुळे आपण मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये हे बॅटर जे आहे ते करून घेणार आहोत. बऱ्याच वेळी आपल्याला अचानक डोसा खावासा वाटला आणि जर आपल्या घरी शिल्लक चिरमुरे असतील, तुम्ही नक्कीच ही रेसिपी बनवू शकता. अगदी क्रिस्पी पातळसा हा डोसा तयार होतो. मुलांना, मोठ्यांना आणि तुम्हाला देखील नक्की आवडेल अशी रेसिपी असल्यामुळे तुम्ही अगदी आयत्यावेळी पण बनवू शकता. आता बघा बॅटर अगदी परफेक्ट झालेला आहे. तर ह्यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालूयात आणि त्यानंतर पाव चमचा म्हणजे 2 चिमूट इतका आपण खायचा सोडा घालतोय. सोडा ह्यासाठी घालतोय, ही रेसिपी इन्स्टंट आहे त्यामुळे छान जाळी पडते आणि अगदी मस्तपैकी ही रेसिपी तयार होते. तुम्ही ही रेसिपी विदाऊट सोडा पण बनवू शकता. सोडा घातल्यानंतर बघा आता 2 ते 3 मिनिटं हे सुरुवातीला मी चांगल्याचं एकसारखं मिक्स करून 2 ते 3 मिनिटं फेटून घ्यायचं. आता हे बॅटर फेटल्यामुळे ना ह्यामध्ये हवा भरली जाते आणि त्यामुळे आपण जेव्हा हे डोसे बनवतो ना तेव्हा ते अगदी परफेक्ट बनतात. बॅटर बघा अगदी मस्तपैकी तयार झाले. तर गॅसवरती बघा एक नॉनस्टिकचा तवा ठेवला. तवा चांगला तापून घेतल्यानंतर गॅस मीडियम करून तव्याला अशा पद्धतीने आता आपण तेल लावून घेणार आहोत. आता तव्याचं टेम्परेचर कमी करण्यासाठी आता आपण थोडासा पाण्याचा हपकारा मारतोय आणि त्यानंतर एखाद्या टिश्यू पेपरनं किंवा कॉटनच्या कपड्यानं हा तवा छान असा क्लीन करून घ्यायचा. अशा पद्धतीनं असं पाणी मारल्यामुळं काय होतं, जेव्हा आपण हे डोसे बनवतो तेव्हा ते एकसारखे सगळीकडे पसरतात आणि त्यामुळं खालून छान क्रिस्पीनेसपणा येतो. आता बघा तव्यावरती मी एक पळी भरून बॅटर घातलं आणि अगदी छान पद्धतीने आपण ज्या पद्धतीने पेपर डोसा करतो तर त्याच पद्धतीने मी हा गोल गरगरीत असा हा डोसा फिरवून घेतला. जेव्हा डोसा आपण तव्यावरती घालतो ना तेव्हा गॅसचं टेम्परेचर अगदी कमी ठेवायचं आणि पूर्ण डोसा करून झाल्यानंतर गॅस मोठा करायचा, त्यामुळे डोसाला अगदी छान कुरकुरीतपणा येतो. मी तुम्हाला हा डोसा जवळून पण दाखवते जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की याला किती छान अशी जाळी पडलेली आहे आणि अगदी परफेक्ट पद्धतीनं हा पसरला पण गेलेला आहे. 2 ते 3 मिनिटांनंतर बघा आता वरची बाजू कोरडी झाली आहे, गॅस मध्यम करून घ्यायचा. वरून आणि कडेनं थोडंसं तेल सोडून घ्यायचं जेणेकरून आपला जो डोसा आहे तो अजिबात असा कोरडा कोरडा वाटत नाही, त्यामुळे मी याच्यावरती तेल वापरलंय. आता खालून बघा अगदी छान असा ब्राउनिश रंग यायला सुरुवात झाली, तर हा डोसा आता आपण काढून घेऊयात. तुम्ही बघू शकता अगदी मस्त असा डोसाला रंग पण आलाय आणि अगदी छानपैकी हा डोसा तयार पण झालेला आहे. तर अशाच पद्धतीने आता आपण आणखीन डोसे करून घेऊयात. आता पुन्हा तव्याला तेल लावण्याची गरज नाही आहे, फक्त पाण्याचा हपकारा मारून कॉटन किंवा टिश्यू पेपरनं पुसून घ्यायचा. गॅस बारीक करून बॅटर तव्यावरती घालून हा छानपैकी असा पातळसर पसरवून घ्यायचा.
हा डोसा करणं अगदी साधं सिंपल आहे, त्यामुळे ही रेसिपी अगदी कुणीही बनवू शकतं. ही रेसिपी आणि हे जर प्रमाण तुम्ही अगदी परफेक्ट ठेवाल तर तुमची पण रेसिपी अगदी अशीच परफेक्ट बनेल. त्याचा बघा हा डोसा चांगला पसरवून घेतलाय, छान जाळी पण पडते आणि अगदी क्रिस्पी कुरकुरीत पण तयार होतो. वरून थोडंसं तेल सोडायचं आणि जर तुम्हाला ह्यालाच मसाला डोसा बनवायचा असेल तुम्ही थोडीशी लसणाची किंवा मग शेंगदाण्याची चटणी पण वरून टाकू शकता, ज्यामुळे हा डोसा खाताना आणखीन जास्त छान मजा येईल. लहान मुलं खाणार असतील तर ही चटणी तुम्ही स्किप पण करू शकता. तर मस्तपैकी डोसा तयार आहे. हा पण डोसा काढून घेऊयात. तर अगदी कुरकुरीत आणि छान रंग देखील या डोसाला येतो. मस्तपैकी गरमागरम आपले हे चिरमुऱ्याचे पेपर डोसे तयार आहेत. तुम्ही कोणत्याही भाजी किंवा चटणीसोबत हे सर्व करू शकता. तर आज आपण हे बघा लसूण चटणीसोबत ही रेसिपी सर्व करतोय. लसूण चटणीची रेसिपी तर अप्रतिम लागते. जर तुम्हाला याची रेसिपी बघायची असेल तर ती पण मला कमेंट बॉक्समधून नक्की कळवा, त्याची पण रेसिपी मी लवकरच घेऊन येईल.
तुम्हाला माझी आजची ही वेगळी आणि भन्नाट रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आणि जर हा व्हिडिओ आणि ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून पाहताय हेही मला कमेंट करून सांगायला विसरू नका. चला तर भेटूयात एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ सोबत, तोपर्यंत धन्यवाद.